आकाशवाणी. श्रोते हो, सादर करीत आहोत लोकसेवा प्रसारक दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम लोकवाणी आकाशवाणी. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विलास गजभिये.
लोकवाणी आकाशवाणी. श्रोते हो, आज 12 नोव्हेंबर. आजच्या तारखेचं खास आणि विशेष महत्त्व म्हणजे जनतेच्या हक्काचं व्यासपीठ, ज्ञान, मनोरंजन आणि माहिती मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे रेडिओ. श्रोते हो, जेव्हा देशाची फाळणी झाली तो काळ आठवला तर देश स्वातंत्र्याचा इतिहास डोळ्यासमोर तरळतो आणि देशाबद्दल आदर आणि प्रेम अधिक दृढ होतो. फाळणीच्या वेळी अनेक कुटुंब, जनसमुदाय विस्थापित झाला होता. ज्यांचा घरादारांचा पत्ताच नव्हता अशांचा हरियाणा येथील कुरुक्षेत्र या ठिकाणी निर्वासितांसाठी जागोजागी शिबिरं घेण्यात आली. अशातच सर्व विस्थापितांना एक वेळेस संबोधन करणे अशक्यप्राय होते. म्हणून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी 12 नोव्हेंबर 1947 रोजी आकाशवाणी ALL INDIA RADIO ला भेट दिली. आकाशवाणी स्टुडिओला महात्मा गांधींनी दिलेली पहिली आणि एकमेव भेट होती. या महान व्यासपीठावरून राष्ट्रपिता महात्मा गांधींनी विस्थापितांना संबोधित केले आणि याचं सजीव प्रसारण आकाशवाणीच्या दिल्ली केंद्रावरून झालं. म्हणून या दिवसाला लोकसेवा प्रसारक दिवस म्हणून महत्त्व प्राप्त झालं आणि वर्ष 2001 मध्ये या दिवसाला अधिकृत महत्त्व प्राप्त झालं. श्रोते हो, आज देशात ठिकठिकाणी आकाशवाणीचे केंद्र सुरू आहे. जनतेच्या मनातील चांगले विचार, माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी आकाशवाणीच्या मंचावर साहित्यिक, विचारवंत, लोककलावंत, आरोग्याशी संबंधित डॉक्टर यांना आमंत्रित केलं जातं. हाच जनतेशी आकाशवाणीचा सहृदयाचा संबंध आहे आणि येथेच आकाशवाणीचं ब्रीद बहुजन हिताय बहुजन सुखाय याचं सार्थक होते. अशा या लोकसेवा प्रसारक दिवसाच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
श्रोते हो, देशातील, शहरातील, गाव आणि खेड्यापाड्यातील पारंपरिक लोककला, संस्कृती जिवंत राहावी आणि ती अजून वृद्धिंगत व्हावी यासाठी आकाशवाणी पुरेपूर प्रयत्न करत असते. संविधानाप्रमाणेच लोकांच्या भावनेचा आदर करून जनहिताचा नवा विचार प्रसारित करण्याचे आकाशवाणी निरंतर प्रयत्न करीत आहे. आता आपण ऐकूया यवतमाळ जिल्ह्यातील नाट्यकर्मी दिग्दर्शक राजाभाऊ नामदेवराव भगत यांचे मनोगत.
आकाशवाणी आपल्या संस्कृतीचा जिवंत प्रवाह. सर्वांना माझा मनापासून सप्रेम नमस्कार. आज मला आपल्यासमोर आकाशवाणी या आपल्या देशातील अत्यंत जुन्या आणि महत्त्वाच्या माध्यमाबद्दल बोलायचे आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातल्या अनेक क्षणांशी जोडलेलं हे माध्यम म्हणजे केवळ आवाज नाही, तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या भावना आणि आपल्या ज्ञानाचा जिवंत प्रवाह आहे. आकाशवाणीची सुरुवात 1936मध्ये झाली. त्या काळात तंत्रज्ञान फारसं प्रगत नव्हतं, पण या माध्यमामुळे देशातील गावोगावी लोकांपर्यंत ताजी आणि विश्वसनीय माहिती पोचू लागली. आकाशवाणी म्हणजे आकाशातून येणारा आवाज, जो हृदयाला भिडतो, ज्ञानाचा झरा उमटवतो. आकाशवाणीने लोकांना बातम्या, शैक्षणिक कार्यक्रम, संगीत, नाटक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलेत. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कार्यक्रम असोत, शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अंदाज असो की गृहिणींसाठी नवनवीन पाककृती, आकाशवाणीने प्रत्येकासाठी काहीतरी दिले आहे. राष्ट्रीय जीवनाचा आधार आणि राष्ट्रीय एकात्मता. मित्रांनो, मला विशेषतः ग्रामीण जीवनात आकाशवाणीने बजावलेल्या भूमिकेबद्दल बोलायचे आहे. हे केवळ मनोरंजनाचं साधन नव्हतं, तर ते शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरलं. वेळेवर मिळालेला हवामान अंदाज असो किंवा शेतीतल्या नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती, आकाशवाणीमुळे ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था आणि जीवनमान सुधारण्यास मोठी मदत झाली. या व्यतिरिक्त आकाशवाणीने राष्ट्रीय एकात्मतेचं एक अतिशय महत्त्वाचं काम केलं आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातील संगीत, कला आणि संस्कृतीचा संगम झाला. यामुळे भाषिक आणि प्रादेशिक विविधता असूनही आपण सर्वजण एकच भारतीय संस्कृतीचे भाग आहोत, ही भावना अधिक दृढ झाली. जिथे दळणवळणाची इतर साधने पोचत नाहीत, तिथेही रेडिओ हा आपत्कालीन परिस्थितीला आधार ठरला.
मराठी कला संस्कृतीचा वारसा आणि विशेषतः आपल्या मराठी भाषेसाठी आकाशवाणीचं योगदान अमूल्य आहे. महाराष्ट्रातील अनेक साहित्यिकांच्या कथा, कविता आणि श्रुतिका पहिल्यांदा याच माध्यमातून घराघरात पोहोचल्या. मराठी कलावंत, संगीतकार आणि गायकांना हे एक हक्काचं व्यासपीठ मिळालं. आकाशवाणीने शुद्ध आणि प्रभावी मराठी बोलण्याची एक आदर्श शैली स्थापित केली, यामुळे केवळ माहिती नाही तर आपल्या मराठी संस्कृतीचा वारसा खऱ्या अर्थाने जपला गेला. डिजिटल युगात देखील अनेक आधुनिक माध्यम आलेत, पण आजही रेडिओचं वेगळं स्थान आहे. कारण इथे फक्त आवाज नाही तर भावना आहेत, नाते आहेत आणि जिव्हाळा देखील आहे. सकाळी सकाळचा सुविचार ऐकणे, संध्याकाळी प्रेयसीची गाणी ऐकून मनाला सांत्वन देणे, ही सवय आजही आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. ती आपली संस्कृती, आपले मूल्य आणि आपली सामाजिक बांधिलकी आहे. आज आपण सर्वांनीही या माध्यमाचा आदर करावा, कारण आकाशवाणी म्हणजे फक्त आवाज नाही तर तो आपल्या देशाच्या भूतकाळाचा साक्षीदार, वर्तमान काळाचा आधार आणि भविष्याचा मार्गदर्शक आहे. धन्यवाद.
श्रोते हो, दैनंदिन जीवनात आरोग्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आरोग्य हे उत्तम असले पाहिजे आणि कमी खर्चिक सुद्धा. अशातच निसर्ग हा आपला उत्तम वैद्य आहे, पण त्याकडे पाहण्याची दृष्टी आपल्याकडे पाहिजे असते. पण ऐकूयात यवतमाळ जिल्ह्यातील निसर्गोपचार तज्ज्ञ सुषमा संजय वाणे यांना.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना सस्नेह नमस्कार. आकाशवाणी ही किती महत्त्वाची आहे, आपल्या जीवनाचा एक अविभाज्य अंग आहे. आज घरोघरी दूरदर्शन आहे, TV आहे, ह्या सर्व गोष्टी जरी असल्या तरी 8-15 लोकांच्या घरात एखादा रेडिओ असायचा आणि त्यावरून हे जे आकाशवाणीचे कार्यक्रम आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवल्या जायचे. आणि तेव्हा हे कार्यक्रम ऐकण्यासाठी लोकांची एक अशी छान गर्दी व्हायची. बिनाका गीतमाला, अमीन सयानींचा आवाज असा ऐकायला आला तर असे खूप सुंदर अशी झुळूक वाटायची की अरे किती छान आहे, आणि लोक आवर्जून आपले कामं आटपून ते ऐकायला बसायचे. तेव्हा लोकांच्या घरी रेडिओसुद्धा नव्हते. आज दूरदर्शनच्या युगामध्ये रेडिओ ऐकणारी गर्दी नसेलही, पण आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकणारे दर्दी मात्र नक्की आहेत आणि हे कायम राहतील.
हिंदी मराठी संगीत अतिशय सुंदर रीतीने विस्मृतीत गेलेले गीत की जे बरेच वर्ष ऐकायलासुद्धा येत नाही, आताच्या गजबट गोंधळामध्ये तर बिलकुलच ऐकायला येत नाहीत. भावगीते, सकाळची भक्तिगीते, पोवाडे ते रेडिओद्वारे प्रसारण करण्यात येत होते आणि ते लोकांना कळत होते. आपला वारसा, जो आपल्या मातीचा वारसा आहे, हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आकाशवाणीने केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे कार्यक्रम, स्त्रियांसाठी वेगवेगळे त्यांच्या आजारासाठी असलेले कार्यक्रम, त्यांना माहिती, त्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आकाशवाणी कायम राबवत असते. आणि त्यामुळे जे लोक वेगवेगळ्या ठिकाणी खूप मोठी फी देऊन जे ऐकू शकत नाहीत ते आकाशवाणीद्वारे त्यांना ऐकायला मिळते आणि त्यांचा फायदा होतो. खरं तर आकाशवाणी हे खूप मोठं गावागावात पोचलेलं एक प्रसारमाध्यम आहे आणि त्याचा कायम आपण सर्वांनी स्वीकार केला पाहिजे. मनोरंजन, माहिती, नभोनाट्य, संगीत, शेतीविषयक उपयुक्त माहिती अशा आकाशवाणीचे विविध कार्यक्रम सर्व केंद्रावरून प्रसारित करण्यात येतात आणि त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा. आजही तितके दर्जेदार कार्यक्रम तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाहीत. त्याचा एक स्वतंत्र असा दर्जा आहे, कारण की रेडिओ लावल्यानंतर आत्मीयतेची एक भावना आपली निर्माण होते. त्यातले आवाज, त्या लोकांचा आपल्याबद्दलचा असलेला जिव्हाळा हे खूप छान वाटते. त्यामुळे आकाशवाणीचं महत्त्व हे कायम आहे आणि राहीलसुद्धा.
श्रोते हो, आपण नेहमी वर्तमानपत्र, कॉमिक्स बघतो, वाचतो. त्यामधील व्यंगचित्र आपल्याला वाचनाची ओढ निर्माण करते आणि समाजहिताचा संदेश मिळतो. जनतेमधील समस्या, तक्रारी, राजकारणातील खट्याळ मिश्किल प्रसंग हे व्यंगचित्रांमधूनच खोचक आणि सहज सांगणारे. यवतमाळ जिल्ह्यातील प्रसिद्ध व्यंगचित्रकार सुरेश वासुदेवराव राऊत.
नमस्कार. आपल्याला रेडिओचा जुना जरी इतिहास माहीत नसला तरी जेव्हा शास्त्रज्ञ मार्कोनी यांनी रेडिओचा शोध लावला ती एक जगाकरता क्रांती होती. पूर्वी भारतात ALL INDIA RADIO होतं, मग 1956ला त्याचे आकाशवाणीमध्ये नामांतरण झालं. या रेडिओचे प्रसारण म्हणजे जगात श्रोत्याकरता ऐकण्याचं एक सशक्त माध्यम बनलं. या प्रसार माध्यमाद्वारा आपण पूर्वी व आताही बौद्धिक खाद्य असलेलं चिंतन शिबिर, मनोरंजनाकरता चित्रपट संगीत, नभोनाट्य, ग्रामीण भागाकरता विशेष प्रसारण, शेतीविषयक माहिती असे चौफेर कार्यक्रम श्रोत्यांना ऐकायला मिळते. विशेष म्हणजे रेडिओ हे एकमेव बाकायदा शिक्कामोर्तब असलेलं सत्य माध्यम आहे. यावर आताशा असलेल्या फेक न्यूजला बिलकुल थारा नाही.
पूर्वीच्या काळी दुसरे कोणतेच माध्यम लवकरात लवकर न्यूज किंवा जगातील माहिती देण्यासाठी नव्हती. निवडणूक असो की युद्धाच्या बातम्या, तेव्हा फक्त रेडिओच कामी यायचा. अंदाजे 1978मध्ये मला आठवते, एक अवकाशातील उपग्रह स्कायलॅब पृथ्वीवर कोसळणार होते, तेव्हा सर्व जनता रेडिओच्या बातम्यावरच विश्वास ठेवायची. आधी तर नवरदेवाला हुंड्यामध्ये किंवा सप्रेम भेट देण्यासाठी रेडिओ हेच महाग माध्यम असायचे. न दिल्यास नवरदेव रुसायचा. रेडिओमुळे आज मन की बात जनता ऐकत आहे. मला आठवते, जेव्हा माझे जावई 1975 ते 80च्या दरम्यान घरी आमच्या यायचे, तेव्हा त्यांच्यासाठी सेल टाकून रेडिओ तयार ठेवावा लागत असे. जर तो नसला तर ते जावई लोक रुसायचे. एवढं ते सशक्त माध्यम त्यावेळेस होतं. आजही रेडिओ हे असं यंत्र आहे की त्याद्वारे जगातील कोणतीही माहिती एका बसल्या ठिकाणी आणि डोळे खराब न करता ऐकावी अशी शांतपैकी एक हे यंत्र आहे. त्या यंत्राद्वारेच आज ही क्रांती होत आहे. धन्यवाद.
श्रोते हो, एखादे पक्वान्न योग्य मसाले प्रमाणात वापरल्याशिवाय ते पक्वान्न चविष्ट बनत नाही. त्याचप्रमाणे दैनंदिन धावपळीच्या आणि व्यस्त कामकाजातून जराशी उसंत मिळावी आणि कानावर पडावे मजेशीर गमतीजमतीचे प्रसंग आणि त्यातून प्रसन्न व्हावे मन. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्ह्याला असे अनेक कलावंत लाभलेले आहेत. त्यांनी आपल्या कलेने आणि प्रबोधनाने जनतेचा विरंगुळा म्हणून काम केले. असे थोर राष्ट्रीय कीर्तनकार, नकलाकार दिगंबर उत्तमराव गाडगे यांनी आकाशवाणीविषयी व्यक्त केलेले विचार.
मी नकलाकार व राष्ट्रीय कीर्तनकार दिगंबर उत्तमराव गाडगे, मुक्काम कळंब, जिल्हा यवतमाळ. आकाशवाणीचं जे कार्य आहे त्याबद्दल मी माझ्या जीवनामध्ये जे काही मला अनुभव आलेले आहे ते आपणासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. मी ज्यावेळेला 6 वर्षाचा होतो पहिल्या वर्गामध्ये, ही गोष्ट 1968मधली आहे. 11 ऑक्टोंबर 68 ही तारीख होती. पूर्वी प्रत्येक गावाला ग्रामपंचायतचे जे सरपंच राहायचे किंवा ग्रामपंचायत राहायची तिथे आकाशवाणी रेडिओ राहायचा आणि त्या रेडिओच्या माध्यमातून पूर्ण गावातल्या लोकांना आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकायला मिळायचे. पहिल्या वर्गात जरी होतो तरी मला सर्व त्यावेळचं आठवते. 5 वाजता शाळा सुटली होती आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा महानिर्वाण झाला होता. तर त्यावेळेला महानिर्वाण झाल्यामुळे ते आकाशवाणीवरून जाहीर करण्यात आलं आणि दुखवटा पाळण्यात आला आणि जे वाद्य सुरू झालं दुखवट्याचं, तेव्हापासून मला आकाशवाणीचं सगळे कार्यक्रम ऐकण्याची एक जे आवड निर्माण झाली.
म्हणजे माझ्या एक लक्षात आलं की आकाशवाणीवर जे कार्यक्रम येतात ते सगळे आपल्या जीवनाला उपयोगी आहे. म्हणजे संत पुरुषापासून तर राजकारण असो, समाजकारण असो की आध्यात्मिक असो, कुठलाही विषय असो. आणि विशेष सांगायचं म्हणजे आकाशवाणीतून जे काही कार्यक्रम प्राप्त होतात ते जीवनाला उपयोगी आहे. ते महिला असो, लहान बालक असो, वयोवृद्ध मंडळी असो, तरुण मंडळी असो, या सगळ्यांना मात्र ते घेण्यासारखे कार्यक्रम आहे. आणि आदर्श जीवन कसं घडू शकते हे मी आकाशवाणीच्या माध्यमातून मी रोज ऐकतो. सकाळचं जे चिंतन आहे ते अनेक लोकांचं चिंतन आहे, सर्व धर्म समभाव, ज्याच्यामध्ये मग राष्ट्रसंतांचे विचार असतात, गाडगेबाबांचे पण विचार असतात, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद अशा सगळ्या थोर पुरुषांचे, समाजसुधारकांचे विचार आकाशवाणीच्या माध्यमातून जीवनामध्ये जर आपण ऐकले तर आपलं जीवन निश्चितच आदर्श घडू शकते. कारण लाख बोलक्या उनी थोरं एकची माझा कर्तबगार असं जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये म्हटलेलं आहे, तो ग्रामगीतेचे विचार आणि संत महात्म्यांचे विचार, थोर पुरुषांचे विचार नाही तर जीवनाला जे उपयोगी साहित्य आहे, जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टीची नितांत गरज आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माणसांनी जीवन कसं जगावं, वागावं कसं, जगावं कसं, बोलावं कसं, याचं तंतोतंत जर शिक्षण मिळत असेल किंवा माहिती मिळत असेल तर ती आकाशवाणीच्या माध्यमातून मिळते. आणि अनेक विषय आहे जे महिलांना पाकशास्त्र आहे, म्हाताऱ्या मंडळीला आरोग्य आहे, आरोग्य कसं सांभाळायचं, म्हणजे पावसाळा आहे, हिवाळा आहे, उन्हाळा आहे, वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळं जीवन जगत असताना आरोग्य कसं आपल्याला सांभाळता येईल याबद्दलसुद्धा आरोग्यविषयक माहितीसुद्धा आकाशवाणीच्या माध्यमातून प्राप्त होते. आणि असे अनेक विषय आहे की जो कुठलाच विषय असा नाही की जो आकाशवाणीने सोडलेला आहे. सगळेच विषय ज्या विषयातून आपलं जीवन खरोखर चांगलं घडू शकते, आदर्श जीवन घडवण्याकरता अनेक प्रसारमाध्यमं आले तरी सुरुवातीचं जे आकाशवाणी आहे त्याची आजही जी जेवढी पूर्वी होती तीच लोकप्रियता आजही कायम आहे. आकाशवाणीबद्दल प्रत्येकामध्ये जिव्हाळा, प्रेम आणि जो आदर आहे तो मात्र अजूनही कायम आहे. तेव्हा आकाशवाणीबद्दल जेवढं बोलतो म्हटलं तेवढं कमीच आहे, परंतु या ठिकाणी मला एवढंच बोलायचं आहे शेवटी की मला आकाशवाणीनी कलावंत म्हणून अनेक वेळा संधी दिली. मलाच नाही तर माझ्यासारखे जे काही अनेक कलावंत आहे जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, म्हणजे तळागाळातल्या माणसापासून आकाशवाणीने प्रत्येकाला प्राधान्य दिलेलं आहे, हे मी अनुभवलेलं आहे. धन्यवाद.
तुमचा हा वारसा असाच निरंतर सुरू असावा. श्रोते हो, आकाशवाणी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकसेवा प्रसारक म्हणून जनतेच्या मनाशी जोडून आहे.
हा समन्वय असाच कायम राहणार आहे. हा एक मोठा परिवार आहे. ज्याप्रमाणे माणसाला त्याची सावली सोडत नाही, झाडे प्राणवायू देणे सोडत नाही, त्याचप्रमाणे आम्ही तुमची सोबत सोडणार नाही. तेव्हा सर्व श्रोत्यांना लोकसेवा प्रसारक दिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
श्रोते हो, आताच आपण लोकसेवा प्रसारक दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकलात, लोकवाणी आकाशवाणी. या कार्यक्रमाचे लेखक होते विनोद पुंडलिक हनवते, निवेदन मृणालिनी दहीकर यांचं होतं आणि सादरकर्ते होते विलास गजभिये. ही आकाशवाणी यवतमाळ केंद्राची निर्मिती होती.